विविध साधनांच्या माध्यमातून गणित विषय झाला सोपा. वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात गणित दिनानिमित्त विशेष उपक्रम. थोर गणितज्ञ रामानुजन यांचा जन्मदिन वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात गणित दिन म्हणून विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, सचिव राहुल पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने, ज्येष्ठ शिक्षक मंगेश ताटे यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. प्रारंभी मंगेश ताटे यांच्या हस्ते थोर गणितज्ञ रामानुजन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या भित्तीपत्रकांचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण झाले. तसेच विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध शैक्षणिक साधनांच्या माध्यमातून गणित विषय सोपा करण्याचे काम करण्यात आले. यावेळी रामानुजन यांच्याविषयी विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. मनीषा जाधव यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.